मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. C A मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांच्या कुटुंबियांच्या वतीने खाटूश्याम या गणेश उत्सवाला अशोकनगर परिसरातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद. सामाजिक कार्यकर्ते भाजपा सदस्य सीए मनोज तांबे व सातपूर महिला भाजपा मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांनी जाधव संकुल येथे मोठ्या उत्साहात गणेश उत्सवाचे आयोजन केले आहे. या गणेश उत्सवामध्ये त्यांनी देखावा म्हणून खाटूश्याम देवस्थानाची स्थापना केली आहे. सध्या राजस्थानमधील खाटूश्याम हे देवस्थान नागरिकांच्या मनातील प्रत्येक भावना, इच्छा पूर्ण करीत आहेत. त्या अनुषंगाने प्रभागातील नागरिकांना राजस्थान खाटूश्याम येथे जाणे शक्य होत नाही. त्यामुळे सीए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांनी नागरिकांना दर्शनासाठी खाटूश्याम येथील देवस्थानाचा देखावा स्थापन केला आहे. या गणेश उत्सवादरम्यान खाटूश्याम देवस्थानाची दिवसभरातून तीन वेळेस आरती करण्यात येते, तर खाटूश्याम देवाला भोग दिला जातो. याचे उत्कृष्ट नियोजन सौ जान्हवी मनोज तांबे करतात. खाटूश्याम देवाला नागरिकांनी मनोभावे पूजा करून आरची दिल्यास ही आरची थेट राजस्थान येथे घेऊन जाणार असल्याचे सीए मनोज तांबे यांनी सांगितले. अतिशय भव्य दिव्य गणेश उत्सवाचे सीए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांनी आयोजन केले आहे. या मंडळाचे मार्गदर्शक भाजपा नाशिक शहर कार्यकारिणी सदस्य सीए मनोज तांबे, भाजपा सातपूर महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, मंडळाचे अध्यक्ष निलेश नेरकर, उपाध्यक्ष समीर अहिरे, कार्याध्यक्ष चेतन मोरे, सदस्य पियुष बांगडे, यश अहिरे, दर्शन पाटील, कृष्णा खंगाळ, तेजस मोरे पुढाकार घेत आहे. प्रभागातील महिलांना खाटूश्यामची आरती करण्याची सुवर्ण संधी तांबे कुटुंबियांनी उपलब्ध करून दिली आहे. चार वेळेस दिवसभरातून आरती करण्यात येते. ज्या भक्तांना आरती करायची आहे त्यांनी सौ जान्हवी मनोज तांबे यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन सीए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांनी केले आहे.
बाप्पा मोरया, जय श्री श्याम. सार्वजनिक गणेशोत्सव या निमित्ताने Leo King Social Foundation Janhavi Tambe Manoj Tambe यांच्या वतीने जो गण गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे, येथे अतिशय सुंदर असा खाटूश्याम मंदिराचा देखावा करण्यात आला आहे. ह्या देखावासाठी बघण्यासाठी भरपूर भाविकांची गर्दी होते. तसेच आरती सकाळी सात वाजता, दुपारी साडेबारा वाजता भोग आरती असते, संध्याकाळी सात वाजता आणि रात्री दहा वाजता आरती असते. या चारही आरतींना नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो. आरतीसाठी दुरून दुरून लोक येत आहेत. मी सर्व नागरिकांना आवाहन करेल की आपणही आरतीसाठी यावे.
या खाटूश्याम बाबाची महंतीच अशी आहे की याला जो कोणी अर्जी लावतो, अर्जी म्हणजे आपली मनोकामना टाकतो, एक चिठ्ठीवर लिहून नारळाला बांधून एक मनोकामना देतो, ती मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. आणि इथे त्या मनोकामना, त्या अर्जी स्वीकारण्याचे काम करतो. गणपती विसर्जनानंतर त्या सर्व अर्जी आम्ही राजस्थानला खाटूश्यामला जाऊन त्यांच्या दरबारात अर्पण करून देणार आहे. म्हणजे या ज्या भाविकांना शक्य नाही त्यांच्या अर्जी आम्ही तिथे नेऊन पोहोचवणार आहे. ज्यांना अर्जी पोहोचवायची असेल मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्या सर्वांनी इथे दिल्या तरी चालतील. धन्यवाद. जय श्रीश्याम.
नमस्कार. यंदाचे वर्ष आपले वर्ष हे गणपती उत्सवाचे हे पहिलं वर्ष आहे आपलं. तांबे परिवार व सहाय्यता सोशल फाउंडेशन तर्फे आपण गणपती उत्सव निमित्त खाटूश्याम मंदिराची जी इथे प्रतिकृती केली आहे त्या इथे आपण खाटूश्याम श्यामजींनाच इथे आणलं आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. मगाशी सरांनी सांगितलं त्याप्रमाणे लोकांची भक्ती आहे, श्रद्धा आहे की त्यांना आपण अर्जीमध्ये, चिठ्ठीमध्ये जे काही आपली इच्छा आहे जी लिहून देतो ते तिथे गेल्यानंतरून तिथे त्यांच्या चरणाशी सोडल्यानंतर आणि मनोभावे प्रार्थना केल्यानंतर लोकांना काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये का होईना जेव्हा त्यांची इच्छा असते देवाची तेव्हा त्यांची इच्छा ही पूर्ण होतेच. आणि लोकांची श्रद्धा ही यामुळेच आहे की खूप लोकांना अनुभव हे आलेले आहे, आमच्या जवळच्या पण लोकांना आलेले आहे आणि आपल्या आजूबाजूच्या पण लोकांना खूप अनुभव आलेले आहे. त्यामुळे आम्ही तांबे परिवाराने ह्यावेळेस ही पती प्रतिकृती जो ठेवण्याचा निर्णय घेतला तो यामुळेच ठेवला की आमच्याकडून लोकांच्या मनोकामना ह्या खाटूश्याम महाराजांच्या चरणी जर आपण आम्ही नेऊन दिल्या तर लोकांच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होईल, आम्हालाही त्याचं काहीतरी पुण्य मिळेल. म्हणून आम्ही इथे खाटूश्यामजी सावरिया शेठ व सारसर बालाजी यांची इथे प्रतिकृती इथे आपण आयोजित केल्या मंदिरामध्ये. आणि त्यासाठी मी सगळ्या भाविकांना विनंती करते की सगळ्यांनी सकाळ संध्याकाळ आरतीसाठी इथे हजेरी लावायची आहे. त्यांनी आरतीसाठी हजेरी लावल्यानंतर त्यानिमित्ताने खाटूश्यामजींची सेवा करण्याची ही सगळ्या भाविकांना खूप मोठी संधी आहे. राजस्थान हे खूप लांब आहे, काहींना पैशाअभावी तिथे एवढ्या लांब जाणं शक्य नाही, त्यामुळे इथून आम्ही दर्शन देण्याचा निर्णय घेतला लोकांना आणि त्यांची जी मनोकामना आहे त्यांची इच्छापूर्ती व्हावी यासाठी पण आम्ही इथे हा सोहळा आयोजित केला. त्यासाठी सगळ्यांचा दोन आज दुसरा तिसरा दिवस आहे, दोन दिवस भरभरून प्रतिसाद हा मिळालाच आहे. इथून पुढचे सात दिवसही मी सगळ्यांना विनंती करेल की भरभरून प्रतिसाद द्या आणि खाटू श्यामजींच्या भक्तीचा आस्वाद घ्या. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.
तांबे साहेब, प्रभागातील महिलांच्या हस्ते पण आरती होती, त्यानिमित्ताने महिलांना काय तुम्ही आवाहन कराल की साक्षात तुम्हाला देवाची भक्तीच करता येते त्या निमित्ताने?
ह्या महिलांना सेवा करण्याची संधी मिळावा यासाठीच आम्ही प्रभागातल्या महिलांना आरतीची संधी देतोय. प्रत्येक प्रभागातल्या प्रत्येक एरियातल्या महिलांना आम्ही आव्हान करतोय की तुम्ही तुमच्या गल्लीतला, तुमच्या चौकातल्या महिलांनी एकत्र येऊन आमच्या इथे आरतीचा अ, अनुभव घ्यावा. सकाळी सात वाजता आरती असते तेव्हाही महिला असतात. दुपारी साडेबारा वाजता भोग आरती असते, त्या भोग आरतीलाही महिलांचा प्रतिसाद असतो. संध्याकाळी सात वाजता आरती असते, तसेच रात्री दहा वाजता. तुम्ही बघाल तर रात्री दहा वाजतासुद्धा गर्दी असते. तर दहा वाजता सर्वच निवांत झालेले असतात, सर्व आपल्या घरच्या विधी आटपून. त्यामुळे मी सर्व महिलांना आवाहन करेन की जर आपल्याला आरती करायची असेल तर आपण श्यामजींच्या आरतीसाठी या श्याम दरबारात यावा, हे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
मावशी.
खाटूश्याम खाटूश्याम महाराजांना आम्ही नमस्कार करतो. सर्व महिला आम्ही गल्लीतल्या, जान्हवी आमची सुनबाई आहे. आम्ही तिच्या आरतीसाठी, दादाच्या आरतीसाठी टाईम दिलेला आहे. एक सातची आरती होते, एक बाराची होते, एक रात्री दहाची होते, सकाळी पण सातची आरती होते. म्हणजे चार वेळा खाटूश्याम महाराजांची आरती होते. आणि आम्ही सर्व महिला फटाफट सर्व स्वयंपाक पाणी करून आवरून निवरून लगेच आम्हाला इतका आनंद होऊन जातो खाटूश्यामजींच्या आरतीचा, केव्हा आरतीला जाणार केव्हा नाही असं होऊन जातं आम्हाला. सर्व महिला आम्ही फटाफट आवरून निवरून आम्ही आरतीसाठी हजर राहतो. आणि एकदम चांगल्यापैकी खाटूश्याम महाराजांचे अनुभव पण आलेले आहेत सर्वांना. आता जान्हवी स्वतः जाऊन आलेली आहे, दादा पण जाऊन आलेले आहे, त्यांना पण अनुभव आलेले आहेत. अशा सर्व महिलांनी हजर राहावं आणि आरतीचा लाभ घ्यावा आणि महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती. जय हो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.